नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. पावसाळा चालू झाला की आपल्याला वेध लागतात झाडं लावण्याचे. आपल्या बागेमध्ये नवीन नवीन झाडं आणून लावावेत असं आपल्याला वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहे आपल्या बागेतील झाडांची संख्या कशी वाढवायची. पण त्यासाठी आपल्याला नर्सरीत जाण्याची गरज नाही किंवा एकही पैसा खर्च करण्याची गरज नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन व्हिडिओ बघता येतील. तर आता बघूया कोणते कोणते झाड आहे आपल्या पुढे. हे चिनी गुलाब, सदाफुली, कॅलंचे, त्याच्यानंतर जेड प्लांट, त्याच्यानंतर हे I money plant आणि हे पर्पल हार्ट प्लांट. मग ह्याच्यामध्ये काही कटिंग घेतलेली आहेत मी. क्रोटॉन, ही वडाची फांदी आहे, स्नेक प्लांट आहे. तर आपण आता सुरुवातीला आहे ना काही कटिंग काढून घेऊ. काही मी आधीच काढलेले आहे. आता हे पर्पल हार्ट आहे, याचे कटिंग जर एकदा तुम्ही लावलं ना तर हे तुमच्या बागेतून हे झाड कधी म्हणजे जाणारच नाही, कधी मरणार नाही, एवढं हार्डी प्लांट आहे ते. आत्ता जर तुम्ही ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये कटिंग लावले ना तर सगळं वातावरण एकदम अनुकूल असतं. अशी झिमझिम पाऊस पडत असतो, कधी जोरात होतो, पण बऱ्याचदा असं चालू असतो पाऊस बघा. आणि एवढे छान झाडं वाढतात ना, असं कडक ऊन नाही पडत. तर हे कटिंग इतके पट पटकन रुजतात ना, सात आठ दिवसात कटिंगला मुळ्या फुटायला सुरुवात होती. तर असे ब बरेच कटिंग आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता काय काय पाहिजे, त्याच्यासाठी हे आहे बागेतील माती आणि ही वाळू आहे. निम्म निम्म प्रमाण घेतलेलं आहे मी त्यांचं, पन्नास टक्के माती, पन्नास टक्के वाळू आणि त्याच्यामध्ये थोडीशी फंगीसाईड पावडर टाका. फंगीसाईड पावडर नसेल तर तुम्ही हळद पण टाकू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोकोपीट असेल तुमच्याकडं तर कोकोपीट पण वापरा. माझ्याकडं होतं कोकोपीट, पण मी आज नाही वापरलं, कारण की साध्या पद्धतीने आपल्याला बागकाम करायचं आहे अगदी, त्याची काही गरज नाही, म्हणजे नसेल तरी चालतं कोकोपीट. तर आता हे प्लास्टिकचे ग्लास आहेत, तर त्याला मी खालून छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि त्या सगळ्यांमध्ये आपण एकदा आता ही माती भरून घेऊ, म्हणजे आपल्याला एकामागे एक भरभर कटिंग्स लावता येतील. नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तरी पण हा व्हिडिओ मोठाच होणार आहे, तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ तेवढाच माहितीपूर्ण पण होणार आहे. कटिंग्स लावण्यासाठी ना माती अशी भुरभुरी पाहिजे तुमची, खूप चिकट माती नाही घ्यायची, म्हणून त्याच्यामध्ये वाळू वापरायचीच वापरायची. वाळूमध्ये काय होतं, त्याच्यात मुळ्या फुटायला लवकर म्हणजे मदत होती. आता हे जेड प्लांटचं कटिंग आहे, जेडचं झाड, हे लकी प्लांट पण म्हणतात याला. तर त्याचे ना खालचे पानं काढून टाकायचे आपण.
सगळ्याच कटिंगचे जे तुम्ही ना जे जेवढा भाग तुमचा मातीत जाणार आहे ना त्याचे पानं काढून टाकायचे, ते कारण त्याच्यामागे कारण आहे, ती पानासं आपण जर फांदी खोचली नाही तर ते पानं मातीमध्ये स सडून मातीला फंगस वगैरे लागण्याचा म्हणजे शक्यता असते लागण्याची, म्हणून आपण ते काढून टाकायचे. आता हे सदाफुलीचं कटिंग आहे, याच याला पण असंच करायचं. खालचे दोन ते तीन नोड एरिया जे असतात ना पानांच्या जवळचं, तिथनं मुळ्या फुटणार आहे त्याला, तर ते तेवढं तरी मातीत गेलं पाहिजे आणि तुमचं. आणि वरचे फुलं ह्या कळ्या पण काढून टाकायच्या, नाही तर काय होईल, झाडाची एनर्जी त्या कळ्यांपासून फुलं बनवण्यात जाईल. त्याच्याऐवजी मग ते काढून टाकलं म्हणजे झाड आपली एनर्जी मुळ्या तयार करण्यासाठी लावेल. हे पण इतकं पटकन रुजतं हे कटिंग, आणि हे त्याला तुम्ही महिनाभर पाणी नका देऊ. बागेमध्ये अगदी एखाद्या कोपऱ्यात पडून राहिली ना याची कुंडी तरी हे झाड तुमचं मरतच नाही अजिबात. आणि एकदा लावलं ना की म्हणजे परत तुम्हाला त्याच्याकडे बघायचंच नाही, म्हणजे जास्त काही, फक्त पाणी इतर झाडांबरोबर पाणी द्यायचं त्याला. आणि यातले हे बरेचसे जे कटिंग आहेत ना, हे मी कटिंगपासूनच माझ्या बागेत झाडं तयार केलेले आहे. आता हे मनी प्लांट हे तर खूपच कॉमन आहे, हे जवळजवळ सगळेजण सगळ्यांच्या घरी असेलच मनी प्लांट. तर ते पण असंच, म्हणजे ते पण तुम्ही त्याच्यात झाडं तयार करत राहायचे, खूपच पटकन वाढतं ते. मनी प्लांट आहे ना, तुम्ही अगदी एका पानापासनं पण त्याचं रोप तयार करू शकता. बघा आता मी दाखवते तुम्हाला, की आपण दुसरी फांदी काढू. बघा त्याला असे मुळे फुटलेले असता असतात. तर आता तो हां आता हा एवढा जरी पोर्शन लावला ना हा कापलेला तरी पण ते पण आता मी लावणार आहे. ही वरची फांदी पण लावू, हे शेंडा झाडाचा, आणि हे जे पान कापलं आहे ना मी एक, ते पण एका कुंडीत लावून दाखवते. तर ह्याच्यापासून पण नवीन रोप तयार होणार आहे. मनी प्लांट तर खूपच सहज रुजतं, पाण्यामध्ये पण त्याला खूप लवकर मुळे येतात. त्याच्यानंतर हे केलंचे, ह्याला पण दिवाळीनंतर फुलं येतात बघा सुंदर. तर ह्याचे पण खालचे पानं काढायचे, ह्याचं पण पानापासनं पण रोप तयार होतं आणि फांद्यांपासनं पण. मागच्या वर्षी मी याचे जवळजवळ चाळीस पन्नास रोपं तयार केले होते असे कटिंग्स काढून. आत्ता पण मी खूप कटिंग्स लावलेले आहेत. खूप पटकन रुजतं हे पण, फक्त ते सक्युलंट फॅमिलीचे, त्याच्यामुळे त्याला खूप पाणी नाही चालत. हे क्रोटॉन आहे, तर क्रोटॉनची जी खूप पातळ फांदी नाही घ्यायची, थोडीशी जरा बरी म्हणजे पेन्सिलच्या वगैरे जाडीची फांदी घ्यायची आणि त्याला असा तिरपा कट द्यायचा. कुठलं पण कटिंग लावताना आहे ना त्याला खालनं असं स्लँटिंग कट घ्यायचा आणि हे मोठे मोठे पानं थोडेसे अर्धे अर्धे कट करून टाकते मी.
आणि फांदी लावल्यानंतर थोडीशी दोन बोटाच्या साहाय्याने थोडीशीच कडेची माती जरा दाबून घ्यायची, म्हणजे मातीमध्ये काही पोकळी वगैरे नाही राहत. हे कोलियस आहे. कोलियसचं पण झाड खूप लवकर त्याला, कोलियसला मला तर वाटतं पाच ते सहा दिवसामध्ये मुळ्या फुटतात. एका झाडापासून तुम्ही याच्या अनेक रोपं तयार करू शकता आणि याची कटिंग केली तरच याचं झाड छान दिसतं कुंडीमध्ये, असं अगदी घनदाट होतं बुशी, तरच ते छान दिसतं. आणि त्यामुळे कोलियसचे पण कायम शेंडे काढून, आणि याचा अगदी छोट्यात छोटा शेंडा जरी काढला ना तुम्ही तरी पण तो लागतो. आता ही वडाची फांदीचं मी काल ना बोन्साय, माझा वडाचा बोन्साय आहे त्याची कटिंग केली होती, तर ती फांदी आहे. तर वडा वडाची फांदी तर मला असं वाटतं आपल्या ज्या भारतीय महिला किंवा महाराष्ट्रीयन महिला आहे ना त्यांनी तर लावावंच लावावं, कारण की आपल्याला ती वडाची पूजा करायची असती बघा. अर्थात ज्यांना बाहेर जाता येईल मोठे वडाचं झाड आसपास असेल, पण आता इतकी झाडं तुटलेले आहेत ना गावागावांमधले पण, त्यामुळे हे वडाचं लावून ठेवायचं. हे पेडिअँथसचं झाड आहे, तर ह्याची पण कटिंग खूप सुंदर म्हणजे ल रुजते खूप पटकन आणि झाड खूप छान दिसतं. त्याच्या पानांचा बघा ना इतका सुंदर आकार असतो आणि खूप लवकर झाड तयार होतं याच्यापासनं पण. मला वाटतं हे पण सक्युलंट फॅमिलीचं प्लांट आहे, पाणी कमी लागेल याला, ते कमीच लागतं. माझ्याकडे दोन तीन कुंड्या आहेत त्याच्या. आता हे स्नेक प्लांट आहे, हे तर प्रत्येकाच्या घरात असावंच असावं. हे एअर प्युरिफायर प्लांट आहे, म्हणजे आपल्या आजूबाजूच्या हवेतील टॉक्झिन शोधू शोषून घेतं आणि हवा शुद्ध करण्याचं काम करतं. म्हणजे नासानी पण असं हे रिसर्च हा, तर हे प्रत्येकाकडं असावंच हे झाड. आणि इतकं याचं प्रपोगेशन सोपं आहे, त्याच्या कटिंगपासनं खूप झाडं तयार होतात. म्हणजे एक पान काढलं तर त्याच्यापासनं पाच सहा झाडं आपण नक्की तयार करू शकतो. हे मी अर्धच झाड पान कट केलेलं आहे माझ्या कुंडीमधलं. माझ्याकडे ह्याच्या जवळजवळ दहा बारा कुंड्या आहेत आणि मी असंच पान कधी कधी पडतं पान, असं हाईट खूप वाढते त्याची, मग ते काढायचं आणि कुंड्यांमध्ये असे तुकडे करून लावून द्यायचे. छान झाडं तयार होतात त्याचे आणि दिसतं पण खूप सुंदर. याच्यामध्ये व्हेरिगेटेड पण व्हरायटी येते आणि हे हिरवं पण एक येतं. तर हे पण असं मातीमध्ये लावायचं. हे झाडं तर मी याची डॉर्फ व्हरायटी त्याचे पण खूप रोपं तयार केले आणि कोणी आलं ना की गिफ्ट देत असते मी त्याची कुंडी बनवून. माझ्याकडे ह्याचे भरपूर झाडं तयार झालेले आहेत आणि इतकं पटकन रुजतं ते, फक्त त्याला म्हणजे वेळ लागतो अर्थात त्याला मुळ्या फुटायला, पण खात्रीने त्याला मुळ्या फुटणार बघा. आता चिनी गुलाब हे खूपच कॉमन आहे. हे आपण कुठेही गेलो ना कुणाकडनं याची एक जरी काडी तुम्ही तीन चार इंचाची आणली ना काढून आणि ती लावली, लगेच ती रुजते.
आणि खूप वेगवेगळ्या कलरचा आपल्याला याचा संग्रह करता येतो. कुठे गेलं दिसलं कुणाकडनं मागून आणता येतात, आपल्या घरी आहे त्याचे पण खूप कटिंग्स काढून आपल्याला लावता येतात. माझ्याकडे आता ह्या चिनी गुलाबाचे सात आठ कलर आहेत, त्यातले दोन कलरचे फक्त मी रोपं विकत आणलेले, बाकी सगळे असे इकडनं इकडनं मागून आणलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे ऑफिस टाईम. ह्याच्यात पण एवढे सुंदर सुंदर कलर येतात ना, याचे पण असे खालचे पानं काढायचे, याला एक पाच एक दिवसात चार ते पाच दिवसामध्ये मुळ्या फुटायला सुरुवात होती. हे तुम्ही पाण्यामध्ये आधी ठेवून त्याला मुळ्या फुटतील आणि मग ते लावू शकता मातीमध्ये, पण डायरेक्ट मातीतही तुम्ही लावू शकता. आणि खूप पटकन रुजतं हे झाड, अगदी छान वाढतं आणि खूप सुंदर दिसतं. सकाळी नऊ दहा वाजता त्याची फुलं उमलतात, संध्याकाळी परत मिटतात, त्यामुळे त्याला ऑफिस टाईम असं नाव पडलेलं आहे. त्यानंतर हे आहे ड्युरांटा, याची पण कटिंग खूप पटकन रुजती आणि छान दिसतात याची फुलं आणि वर्षभर फुलं येतात त्याला. आणि अगदी छोटीशी फांदीसुद्धा याची रुजती. माझ्याकडे याचे दोन तीन रोपं तयार झालेले आहेत. आता त्याचे पण खालचे पानं काढले मी आणि आता ही जी फुलं येणारा भाग आहे ना हा पण काढून टाकू ह्या कळ्या, कारण की आपल्याला झाडाची एनर्जी मुळ्या तयार करण्यासाठी लावायची आहे. झाडाला मुळ्या येण्यासाठी फोर्स करतोय आपण, त्याच्यासाठी ते आता आपल्याला फुलं नको या कटिंग्सवर. त्याच्यानंतर हे आहे डेव्हिल्स बॅकबोन. हे झाड पण कुंडीमध्ये खूप सुंदर दिसतं. त्याचं असे व्हेरिगेटेड पानांचं व्हेरिएशन इतकं सुंदर आहेत ना, तर मस्त दिसतं ते झाड आणि खूप मोठं होतं आणि चांगलं डेरेदार झालं ना की सुंदर दिसतं ते झाड. त्याच्यानंतर हे आहे टर्टल वाईन. हे टर्टल वाईन तर तुमचा असा छोटासा तुकडा जरी कुठे पडला ना एखाद्या कुंडीत, मातीत किंवा जमिनीवर, तरी ते लगेचच रुजतं. त्याला प्रत्येक पानाजवळनं मुळ्या फुटतात. फार इझी त्याचं प्रपोगेशन, खूपच सोपं. बघा हे सगळे जे झाडं आहे ना याच्यासाठी आपण एक रुपया पण खर्च केलेला नाही आहे बघा. आणि तरी तुमच्याकडे आता हे जवळजवळ पंधरा एक झाडं तयार होणार आहेत. हे पंधरा प्रकार, अजून खूप झाडं आहेत असे, पण माझ्या आसपास जेवढे ज कुंड्या होते ना तेवढेच मी आता घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. अजून बरेच जास्वंद वगैरेचे पण, जास्वंद, गुलाब, ह्याची मोगरा ह्याचे पण कटिंग आपण लावू शकतो. अजून बरेच झाडं आहेत. तर हे अगदी सोप्यात सोपे मी तुम्हाला दाखवलेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का?
व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण हे सगळे कटिंग आता तुमच्या बागेमध्ये जे जे झाडं असतील ना ते लावायचा प्रयत्न करा. कारण की कटिंग लावण्याचा फायदा अजून एक आहे की आपलं एखादं झाड जरी समजा गेलं ना भविष्यात खराब झालं तर आपण त्या कटिंगपासून तयार केलेलं झाड आपल्याजवळ असतं. म्हणून पण कटिंग लावत राहायचे कायम. आपल्याकडे जे जे झाडं आहेत ना, आणि आपल्याकडे झाडं असले ना तर कुणी आलं ना तर आपण गिफ्ट देऊ शकतो. तर छान गिफ्ट असतं ते, त्याच्यासारखं दुसरं छान गिफ्ट नाही झाड देण्यासारखं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Happy gardening.